हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 8 मार्च, वार आहे शुक्रवार आणि आज आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. त्यासोबतच माझ्या सगळ्या मैत्रिणींना हॅपी वुमन्स डे. तर बघा, आज आपल्याला आपल्या भगवान शिवांचं व्रत करायचं असतं आणि त्यासोबतच काही उपाय सुद्धा करायचे आहेत. बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. I hope तुम्ही ते व्हिडिओ पाहिले असतील. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करून ते व्हिडिओज बघा, जेणेकरून त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आज आपल्याला रात्री घरातनं एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू आपण जर घरातनं बाहेर फेकली तर आपल्या घरातली इडा पिडा बाहेर फेकली जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी नांदेल. वर्षभर आपल्या घरामध्ये भरभराट होईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्या घरातली इडापिडा बाहेर काढण्यासाठी आणि घरातली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, त्यासोबतच आपल्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, मतभेद, कलह होत असतील, वादविवाद होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल, घराची प्रगती होत नसेल, घरातल्या लहान मुलांची प्रगती होत नसेल किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, स्थिर राहत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्या घरामध्ये आजारपण चालू असेल तर आजारपणावरती सुद्धा तुमचा बराचसा पैसा खर्च होत असेल किंवा तुम्ही एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये जर खूप दिवसांपासून आजारी असेल आणि तिला कुठल्याही ट्रीटमेंटचा फरक पडत नसेल तर आज महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय नक्की करून बघायचा आहे. फक्त तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आज रात्री करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त काळे तीळ घ्यायचे आहे. तर तुम्हाला पांढरे तीळ घ्यायचे नाहीयेत, फक्त काळे तीळच या उपायासाठी वापरायचे आहेत. यासोबतच आज काळ्या रंगाचे कपडे सुद्धा तुम्हाला परिधान करायचे नाहीयेत. महाशिवरात्रीला आपण काळे कपडे घालत नाही, त्यामुळे पांढऱ्या रंगाचे कपडे किंवा लाल रंगाचे कपडे सुद्धा तुम्ही घालू शकता. तर तीळ जे आहे तर ते महाशिवरात्रीसाठी अतिशय महत्त्वाचे असे मानले जातात. काळे तीळ तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी इझिली मिळून जातील किंवा तुमच्या घरामध्ये असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरले तरी सुद्धा चालतील. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चिमूटभर मीठ घ्यायचं आहे. तर बघा, 2 बोटांमध्ये जेवढं मावेल तेवढंच तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ आणि चिमूटभर मीठ हे तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला घरातल्या एका व्यक्तीवरनं उतरवायचं आहे. ज्या पद्धतीने आपला घड्याळाचा काटा फिरतो म्हणजे क्लॉकवाईज तुम्हाला अशा पद्धतीने ते फिरवायचं आहे. त्यानंतर हे तीळ तुम्हाला टाकून द्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. पुन्हा दुसऱ्या व्यक्तीवरनं सांगितल्याप्रमाणे तुम्हाला चिमूटभर काळे तीळ आणि चिमूटभर मीठ तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीवरनं उतरवायचं आहे. तर तुम्हाला हे 12 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. घरातल्या प्रत्येक सदस्यावरनं उतरवायचं आहे आणि तुम्हाला ते प्लेटमध्ये जमा करायचे आहेत. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे उतरवल्यानंतर ही प्लेट जी आहे तर ती फिरवायची आहे. प्रत्येक घराच्या कोपऱ्याला तुम्हाला टच करायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे तर ते फिरवत फिरवत तुम्हाला थोडं थोडं टाकायचं आहे. प्रत्येक कॉर्नरला तुम्हाला घरातल्या टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला 3 वेळेला ओवाळून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला याच प्लेटमध्ये टाकायचं आहे. हा सगळा उपाय करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. तर आता हे उतरून घेतलेले जे तीळ आहेत आणि हे जे मीठ आहे तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर तुम्हाला टाकायचं आहे. तुमच्या घराच्या बाहेर डस्टबिन असेल तिथे तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही अशा ठिकाणी टाका जिथे कोणाला कोणाचाही पाय लागणार नाही आणि हे टाकल्यामुळे कोणालाही याचा त्रास होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला ते टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला घरामध्ये यायचं आहे. टाकल्यानंतर मागे वळून बघायचं नाहीये, घरामध्ये यायचं आहे, हातपाय धुवायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये दर्शन करायचं आहे आणि भगवान शिवशंकरांना आपल्या घरातल्या इडा पिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती दूर व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये लक्ष्मी नांदण्यासाठी आणि घरामध्ये भरभराट व्हावी, कुटुंबाची प्रगती व्हावी असे सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज रात्री करायचा आहे. तुम्ही हा उपाय तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे घराच्या बाहेरच टाकायचं आहे, घरातल्या डस्टबिनमध्ये तुम्हाला टाकायचं नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करा. उपाय केल्यामुळे तुमच्या घरातली सगळी नकारात्मकता निघून जाईल, घरातली इडापिडा सुद्धा तुमची दूर होईल आणि घरामध्ये लक्ष्मी नांदेल, पैसा स्थिर राहायला सुरुवात होईल आणि कुटुंबाची सुद्धा प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये जर एखादा व्यक्ती वारंवार चिडचिड करत असेल तर तो सुद्धा शांत होईल. त्यामुळे तुमच्या घरामध्ये तुम्ही हा उपाय आज नक्की करा. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.